बार्शी येथील नामांकित आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ख्यातनाम असलेल्या सुयश विद्यालयात इयत्ता 10वीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा मोठ्या उत्साहात आणि वैभवपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून धार्मिक आणि प्रेरणादायी पद्धतीने झाली. या गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुयश विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री. शिवदास नलवडे उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार संतोष सूर्यवंशी, पत्रकार संजय बारबोले, विनोद ननवरे, विजय शिंगाडे, गणेश शिंदे, श्याम थोरात आणि सिद्धार्थ बसवंत यांनी हजेरी लावली. या मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांचे मनोबल वाढवले आणि भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. सुयश विद्यालयाने यंदाच्या 10वीच्या परीक्षेत अत्यंत उज्ज्वल कामगिरी नोंदवली आहे. शाळेच्या एकूण 47 विद्यार्थ्यांनी 90%हून अधिक गुण प्राप्त केले, तर त्यापैकी 20 विद्यार्थ्यांनी 95%पेक्षा जास्त गुण मिळवून उत्कृष्ट कामगिरी केली. याशिवाय 102 विद्यार्थ्यांनी 80 ते 90% आणि 125 विद्यार्थ्यांनी 70 ते 80% गुण मिळवून शाळेच्या यशात मोलाची भर घातली. अनेक विद्यार्थ्यांनी सर्व विषयांत उच्च गुणवत्ता दाखवत आपली बौद्धिक क्षमता सिद्ध केली. या यशामागे विद्यार्थ्यांची कठोर मेहनत, शिक्षकांचे अथक मार्गदर्शन, पालकांचा पाठिंबा आणि शाळेचे सुयोग्य नियोजन यांचा समावेश आहे. सुयश विद्यालयाची गुणवत्तापूर्ण अभ्यासपद्धती, नियमित चाचणी परीक्षा, तंत्रस्नेही अध्यापन पद्धती आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर सातत्याने ठेवलेली बारकाईची नजर हे यशाचे खरे रहस्य आहे. शाळेतील समर्पित शिक्षकवर्गाने विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञानच दिले नाही, तर चारित्र्य, आत्मशिस्त, आत्मविश्वास आणि स्वप्नपूर्तीची प्रेरणा यांचेही बाळकडू दिले. यामध्ये श्रीमती शुभांगी सावंत मराठी, श्रीमती उर्मिला जोगी हिंदी, श्री. चेतन जाधव इंग्रजी, श्रीमती माधुरी तोडकरी गणित, श्रीमती नम्रता जठार विज्ञान आणि श्रीमती गीतांजली माळी सामाजिक शास्त्र यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या शिस्तबद्ध आणि निष्ठावान कार्यामुळे सुयश विद्यालयाने हे अभिमानास्पद यश संपादन केले. कार्यक्रमात शाळेच्या अंतर्गत गुणवत्तेच्या आधारावर प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रसाद रेश्मा मुसळे, नंदिनी केमदरणे, समृद्धी भोसले, अक्षदा पवार आणि गायत्री करांदे यांचा गौरव करण्यात आला. या विद्यार्थ्यांच्या यशस्वी कामगिरीने इतर विद्यार्थ्यांसमोर एक प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला आहे. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार पाहुण्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांच्या यशाचे मुक्तकंठाने कौतुक केले. संस्थेचे अध्यक्ष श्री. शिवदास नलवडे यांनी शाळेच्या दृष्टिकोनावर प्रकाश टाकताना सांगितले, आमचे ध्येय केवळ गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे एवढेच नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण, सामाजिक बांधिलकी आणि सुदृढ चारित्र्य निर्माण करणे आहे. आम्ही विद्यार्थ्यांना केवळ गुण मिळवणारी यंत्रे बनवत नाही, तर उत्तम माणसे घडवण्याचा प्रयत्न करतो.
मुख्याध्यापक श्री. सागर मंडलिक यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देताना म्हटले, यशाचा गर्व न बाळगता यशाला एक जबाबदारी म्हणून स्वीकारा. सातत्य आणि मेहनतीने यशाच्या शिखरावर पोहोचा. पालकांनी शाळेच्या व्यवस्थापन आणि शिक्षकांच्या मेहनतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अनेक पालकांनी सुयश विद्यालयाला बार्शीतील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्श शिक्षण संस्था संबोधले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती वर्षा साखरे यांनी अतिशय उत्साहपूर्ण आणि प्रभावीपणे केले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला. विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि उपस्थित मान्यवरांनी टाळ्यांच्या कडकडाटात गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सुयश विद्यालय केवळ ज्ञानदानापुरते मर्यादित नसून उत्तम नागरिक घडवण्याचे कार्य करते. येथील शिक्षकवर्ग, व्यवस्थापन आणि विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे शिक्षण क्षेत्रात एक नवा मानदंड प्रस्थापित केला आहे. भविष्यातही सुयश विद्यालय अशा अनेक यशोगाथा रचेल, याबद्दल कोणतीही शंका नाही. सुयश विद्यालय, बार्शी ही खऱ्या अर्थाने शिक्षणाचा एक प्रेरणादायी प्रकाश आहे, जो पिढ्यानपिढ्या विद्यार्थ्यांना यशाच्या मार्गावर घेऊन जाईल.
सुयश विद्यालय बार्शी शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये इयत्ता दहावीला 154 विद्यार्थी बोर्ड परीक्षेला बसले होते. काल रिझल्ट लागला. खूप उत्कृष्ट निकाल इयत्ता दहावीचा लागलेला आहे. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी जे परिश्रम घेतले, त्याचं फलित या रिझल्टमधून दिसून आलेलं आहे. विषय न्याय पाहिलं तर मराठी विषय अवघड वाटतो, परंतु सुयश विद्यालय बार्शी येथील मराठी विषयाचा निकाल हा 95% 95 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 12 विद्यार्थी आहेत आणि 90 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे तब्बल 55 विद्यार्थी आहेत. हिंदी विषयाचे 90 पेक्षा जास्त गुण घेणारे 36 विद्यार्थी आहेत. इंग्लिशमध्ये उच्चांक आहे की 90 पेक्षा जास्त गुण मिळवणारे 73 विद्यार्थी आहेत. 98 मार्क मिळवणारा पहिला विद्यार्थी आहे. मॅथ्समध्ये 99 मार्क मिळवणारा एक विद्यार्थी आहे, 98 मार्काचे चार विद्यार्थी आहेत आणि 90 पेक्षा जास्त गुण मिळवणारे 47 विद्यार्थी आहेत. सायन्स फाउंडेशनच्या धर्तीवर सायन्स शिकवलं जात होतं. 99 मार्क मिळवणारे तीन विद्यार्थी आहेत, 98 मार्क मिळवणारे दोन विद्यार्थी आहेत आणि 95 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 12 विद्यार्थी, तर 90 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 30 विद्यार्थी आहेत. सामाजिक शास्त्र हा विषय थोडासा कंटाळवाणा असतो, परंतु येथील ज्या शिक्षकांनी एक वेगळी पद्धत अध्यापनाची वापरली आणि सर्वात जास्त म्हणजे 95 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 22 विद्यार्थी आहेत आणि 90 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 50 विद्यार्थी आहेत. विषयनिहाय हा रिझल्ट आहे, परंतु एकूणात जर रिझल्ट पाहिला तर 95% पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 20 विद्यार्थी, 90% पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 47 विद्यार्थी आणि 75% पेक्षा जास्त मार्क मिळवणारे 154 पैकी 155 विद्यार्थ्यांना 75% पेक्षा जास्त मार्क्स आहेत. म्हणजे सर्व गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांनी खूप छान अभ्यास केलेला आहे, अभ्यास करत होते. त्याचप्रमाणे भावी आयुष्यासाठी जी शिस्त आवश्यक असते ती शिस्तही आमच्या विद्यार्थ्यांनी पाळलेली आहे. ती यापुढेही खूप छान अभ्यास करतील. पालकांचं त्याचप्रमाणे सुयश विद्यालयाचं नाव लौकिक करतील हे अपेक्षा ठेवतो. सर्वांना शुभेच्छा देतो.